शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे वेंडर लिस्टमध्ये आणखीन एक नवीन कंपनी ॲड झाली आहे आणि ही जी कंपनी आहे ही सुद्धा खूप भारी आहे. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी आपण काही माहिती देणार आहे ती आपण ध्यानपूर्वक ऐका आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, कारण की ही जी कंपनी आहे ती आपल्याला निवड करायची आहे की नाही ते आपण तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपण मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये फॉर्म भरला होता आणि फॉर्म भरल्याच्यानंतर आपण पेमेंटसुद्धा केले होते आणि ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट केले त्या शेतकऱ्यांना कंपनी निवडायचे ऑप्शन आले होते, परंतु वेंडर लिस्टमध्ये एकही कंपनी ॲड झालेली नव्हती, त्यामुळे शेतकरी जे आहे ते वेटिंगवर होते. पण मित्रांनो, याच्यामध्ये आत्ताच दोन घंट्यापूर्वी एक नवीन कंपनी ॲड झाली आहे. तर मित्रांनो, त्या कंपनीची निवड आपल्याला करायची आहे की नाही, ही जी कंपनी आहे ती कशी आहे? तर मित्रांनो, ह्या कंपनीचं नाव आहे हिमालया सोलर प्रायव्हेट लिमिटेड आणि ही जी कंपनी आहे भावांनो ती आपल्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत तिचा जो पंप आहे तो फिट झाला नाही आमच्या जिल्ह्यामध्ये. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये झाला असेल तर तुम्ही ही जी कंपनी आहे हिमालया सोलर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची निवड तुम्ही करू शकतात. परंतु शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर हा ही जी कंपनी आहे ती आवडली नसेल तर आपण थांबून घ्या, कारण की असेच नवनवीन ज्या कंपन्या आहेत त्या ॲड होत आहे. तर मित्रांनो, ज्या नामांकित कंपन्या आहेत त्या केव्हा ॲड होणार आहे अशा आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्याच्या कमेंट येत होत्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल मागील काही दिवसापूर्वी शक्ती कंपनी ही जी आहे ती वेंडर लिस्टमध्ये आली होती आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपल्याला कमेंट केल्या होत्या, कारण की ज्या कंपनीचा कोटा आहे तो संपला होता आणि संपल्याच नंतर ही कंपनी वेंडर लिस्टमधून गायब झाली होती आणि शेतकऱ्यांनी अशा कमेंट केल्या ही जी कंपनी आहे ती परत कधी येणार आहे. तर मित्रांनो, कंपन्या ज्या आहेत त्या ॲड होण्यास सुरू झालेल्या आहे. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की जशा कंपन्या वेंडर लिस्टमध्ये येतील आपण आपल्यापर्यंत माहिती देत राहील. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.